शिरपूर फाटा रस्त्यावर आमोदे गावाजवळ छत्तीस वर्षीय युवक चोवीस मे दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेबारा वाजेच्या सुमारास दुचाकीसह अपघातग्रस्त अवस्थेत आढळून आला असून रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी युवकास मयत घोषित केले. नवीन शांतीराम जाधव, वय छत्तीस, राहणार नवलपुरा, तालुका सेंधवा, जिल्हा बडवाणी, मध्य प्रदेश असे मयत झालेल्या युवकाचे नाव आहे. या प्रकरणी वॉर्डबॉय प्रशांत पवार यांनी शहर पोलीस ठाण्यात खबर दिल्याने अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार नवीन जाधव हा युवक मध्य प्रदेशातील सेंधवा तालुक्यातील नवलपूर येथील रहिवासी असून तो व्यवसायाने व्हेटरनरी डॉक्टर होता. त्याने पालकांना बडवाणी येथे जात असल्याचे सांगून तेवीस मे रोजी घरातून गेला. मात्र तो चोवीस मे रोजी रात्री साडेबारा वाजेच्या सुमारास शिरपूर शहर ते शिरपूर फाटा रस्त्यादरम्यान आमोदे येथील स्वराज ट्रॅक्टरसमोर दुचाकीसह अपघातग्रस्त अवस्थेत रस्त्यावर पडलेला आढळून आला. त्यास एकशे आठ ॲम्ब्युलन्सवरील कर्मचारी अनिल भुई यांनी रात्री सव्वा वाजेच्या सुमारास उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले असता त्यास डॉक्टर रवींद्र पावरा यांनी तपासून मयत घोषित केलंय. पुढील तपास पी एस I Hemant Khairnar करीत आहेत.